हे बघा चुनूला पावटा कसा आहे, घशाचं एकदम मोठं मोठं झालं. ओहो ओहो, हे बघा, हे बघा किडा. तर आज आलोय आपण आपल्या शेतात आणि आपल्या शेतात बघा हे काय आहे. आपल्या शेतात हरभरा लावलाय आणि कोथिंबीर पण आहे. मी आता काल बाजार होता शुक्रवार आणि आपण कोथिंबीर होती ती काल बाजारातून आणली नव्हती. म्हणलं आपल्या शेतात आहे तर आपण घेऊन येऊया. तर मी तुम्हाला दाखवतो बघा, इथे बघा कोथिंबीर लहानच आहे. हा आलो. एकदम आपल्या रानातली एकदम ताजी ताजी एकदम मस्त अशी कोथिंबीर, कोथिंबीर एकदम मस्त आणि एकदम अशी ताजी ताजी. वास पण एकदम भारी येतो ह्याचा. आणि मावशी बघा आपली तिथं काय करायला लागले, शेपूला हे झाले. आणि हरभरा बघा एकच नंबर. कोथिंबीर ठेवतो खाली. आमच्या आजीनेचं शेंड शेंड तर तोडून नेले. इथं प्रत्येक ह्याचं सगळ्याचं शेंड तोडलं हे बघा. इथे मिरच्या आहे, पिकल्यात मिरच्या. काय आहे चुनूला पावटा? हे बघा इकडे मावशी आपली चुनूला पावटा काढायला लागल्या. बघू, हे बघा चुनूला पावटा.
म्हणून तुला म्हणलं
हा वास भारी यायला लागला ह्याचा.
चालवून
इधर ठेव पिशवी, इधर पिशवी ठेव मावशी.
चालेल.
इधर.
बस झाली.
आता एवढ्या लांब चालत जायचं तिकडे. शेंगा लागतात मला माहित आहे. हे बघा मावशी आमची चुनूला पावटा काढायला लागला, त्याचा वास एकदम भारी यायला लागलाय. मी काय आज जाणार नाही तोडायला, कारण मी पायात चप्पल घातलेलं नाही.
कुठल्या तिच्या
तेलकट आहे की हे जरा.
मग
हे बघा एकदम बोटाला असं एकदम. हो त्या साईडला भरपूर आहे मावशी, त्या साईडला भरपूर आहे की. आपण आता इथला काढूया शेंगा. ह्या बघा, तू मला म्हणलीस कोथिंबीर आणायची आहे आणि इथं करायला पण पावटा. हे बघा दाखवतो तुम्हाला एक. आपण बघा एवढ्या शेंगा काढल्या तर आपल्या बोटाला एकदम असं हे सुटलं, एकदम पाणी तेल आल्यागत. घसघस तोडायला लागलोय मी.
हात एकदम ते हे झाला, तेलकट झाला हात. कोथिंबीर बघा, चुनेला पावटा कसा आहे, घसच एकदम मोठं मोठं झालं. किती मोठा झाला मावशी बघ, इकडून पाक असा या साईडला इकडं पण आहे. हे 50ला पावशेर होता काल बाजारात. खाली बघू ना, काल 50ला होता पावशेर. आणि तिला म्हटलं 50ला पावशेर आहे मावशी, 1 किलो, 1 किलो कसं देणार म्हणता, म्हणली 180 घे. मी म्हणलं मावशी लय महाग लावलाय. जून आहे. हे बघा मित्रांनो, हा आहे आपल्या रानातला देशी चुनुला पावटा. ओहो ओहो, हे बघा, हे बघा किडा. ये बाबा ये, तूच राहिलास. आपण आलोय आता रानात चुनुला पावटा कोथिंबीर न्यायला, पण चुनुला पावटा मला तर काय सापडत नाही. मावशी त्या साईडला बघायला लागल्या पावटा कुठे दिसतोय का. आणि एकदम असं कवळं आहे, एकदम असं बारीक बारीक आहे बघा, एकदम बारीक बारीक आपलं. हो हो, इथे पण आहे बघा, सजून झालेला पाहिजे. चलो निघ ना, हा निघला हातला एक. ओके परफेक्ट. कुठे ठेवला मी चुनाला पावटा मगाशी? इथं ठेवला. माझ्या राजा रे. इथे बघा पावटा, तुम्हाला मी पूर्ण पावटा सगळं दाखवतो. हे बघा, अगं हे बघ की घस कसला भारी आहे चुनुल्या पावट्याचा घास. आता ही कुठे ठेवू ह्याच्या ह्याला नवास करूया. टी शर्टमध्ये असं ठेवू आणि हा घस काढू आपण. Okay perfect. हे बघा, हे पण आपण असं आता त्याच्यामध्ये ठेवू. हरभऱ्यालाच का करायलाच?
शेंगा येतात चांगल्या, डाळ येतात चांगल्या.
आणि याची भाजी करायची नका आता. हे बघा मावशी आमची कशी एकदम असं. हे बघा आता आमच्या मावशीनं हरभऱ्याची भाजी आता किती आणली आहे. इथं हरभऱ्याची भाजी आहे, इथं कोथिंबीर आहे. आपल्या रानातली एकदम कोथिंबीर, एकदम भारी अशी एकदम कोथिंबीर आहे. आणि ह्याच्यामध्ये चुनाला पावटा आहे. हा बघा, आता मी तुम्हाला दाखवतो एकदम असा. हा हा चुनोला पावटा आहे. हात लगेच असं तेलकट होतं. इथं चुनोला पावटा, कोथिंबीर आणि ही हरभऱ्याची भाजी. हे बघा, आपलं इथं शेत आहे. व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओला नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा विसरू नका.